मराठी कथा स्टोरी पार्ट फाईव्ह. येणारा कडवटपणा होता. तो अस्वस्थपणे इकडेतिकडे एळचरा घालू लागला. तो खिडकीजवळ गेला. त्याने खिडकीचा दरवाजा थोडासा उघडला व लगेच बंद करून टाकला आणि तो पुन्हा खुर्चीत येऊन बसला. जॉर्ज, खरं सांग, आतापर्यंत माझ्याविषयी या जगात कुणाला तरी काही वाटलं का? मी जगलो काय, मेलो काय, कुणालाच काही वाटलं नाही. त्याने माझ्या खांद्यावर हात ठेवला व मला गदगद हलविले आणि तो एकदम चिडून म्हणाला, तुला? तुलादेखील त्याचं कधी काही वाटलं नाही? आज पंधरा-सोळा वर्षं झाली. कॉक्सन जिवंत आहे की प्लेग कॉलरा होऊन मेला याची तू एका शब्दानंदेखील चौकशी केली नाहीस. तो माझ्याविषयी काय म्हणत होता त्याचे मला फारसे वाईट वाटले नाही. मी म्हटले, अरे, ते जाऊ दे रे, पण त्या बिचाऱ्याची वाट काय? त्याच्याविषयी तुला काहीच दयामाया वाटत नाही का? त्याला खरोखरच बायकोपोरं असतील आणि कुणास ठाऊक ती त्याने म्हटल्याप्रमाणे खरोखरच भुकेने तळमळत असतील आणि तो आपल्याच रेजिमेंटमधला खांद्याला खांदा लावून लढलेला आता पाच पौंडाची एक नोट घेऊन तो मोडायला गेला की गिधाडाप्रमाणे पोलीस त्याच्यावर झडप घालतील. एका अनोळखी माणसानं वीस पौंड दिले. कोणीतरी विश्वास ठेवील का असल्या गोष्टीवर? आपल्या कॉक्सन पुन्हा एरझाऱ्या घालू लागला. दयामाया? मी त्याला त्या नोटा दिल्या त्या त्याच्याविषयी मला कळवळा वाटला म्हणून नव्हे. आपण आज स्वतंत्र झालो, फार दिवस वापरलेला मळका शर्ट टाकून द्यावा त्याप्रमाणे आपलं नीरस जीवन टाकून दिलं याचा तो क्षणिक उन्माद होता. त्याच्याविषयी मला काहीही वाटलं नाही. तो मेला काय, जगला काय, मला काय त्याचं? त्यानंतर मी कपडे काढले व अंथरुणावर पडलो. कॉक्सनने कोटदेखील काढला नाही. तो तसाच अंग आखडून एका कोचावर पडून राहिला. सकाळी उठल्याबरोबर तो माझ्यासमोर येऊन उभा राहिला. माझ्या पलीकडे कुठेतरी शून्य नजरेने बघत तो म्हणाला, जॉर्ज, उद्या पोलिसांकडे जाऊन सारी हकीकत सांगण्याचं ठरविलं आहे मी. आटोपली होती. त्याच्या चेहऱ्याकडे पाहिले व त्याच्या मनात एखादे वादळ. त्याचा चेहरा अगदी शांत होता. त्याने लवकर उठून दाढी करून आंघोळ घोंगावत असावे अशी कुणालाही कल्पना आली नसती. पण त्याची शांतता क्षणभरच टिकली. वाऱ्याने पाण्याचा शांत पृष्ठभाग विस्कटून जावा त्याप्रमाणे दुसऱ्याच क्षणी त्याचा चेहरा एकदम विस्कटून गेला. तो मळकट मटकन माझ्या बाजूला बसला व दोन्ही हातांनी तोंड झाकून एखाद्या लहान मुलाप्रमाणे हुंदके देऊन रडू लागला. जॉर्ज, मी सारं कसं नकाशासारखं आखलं होतं. त्यात जरादेखील उणीव नव्हती. पण माझं नशीबच तसं तडलेलं. अशावेळी तू सहानुभूती, दयामाया, बिचारा असले वापरायला सोपे असलेले शब्द माझ्यावर फेकू लागलास. कसा माझ्यामागे लागलास तू एखाद्या समधासारखा. कोणत्या दुर्दैवी क्षणी तुझी भेट झाली कुणास ठाऊक. त्याच्याविषयी भीती व कीव दोन्ही वाटावी अशा तऱ्हेची एक प्रकारची कातरता माझ्या त्याच्या आवाजात होती. तुझं हे काळं तोंड मला दिसलं नसतं तर मी आज पूर्ण सुखी झालो असतो जॉर्ज. कशाला भेटलास तू मला? मी पूर्वी दयामाया सहानुभूती वगैरे शब्द उच्चारले होते खरे, पण ते सारे गुंडाळून ठेवण्याची आता माझी पाळी होती. माझ्या एखादुसऱ्या शब्दाचा कॉक्सनवर इतका परिणाम व्हावा अशी माझी बिलकुल इच्छा नव्हती. कॉक्सनला पोलिसांनी कोर्टात खेचावे व साऱ्या जगापुढे त्याची नाचक्की व्हावी ही कल्पनाच मला असह्य वाटू लागली. हे पाहा कॉक्सन, रात्रीचं माझं बोलणं विसरून जा तू. तुला लागेल ती मदत करायला मी तयार आहे. त्याला जरा बरे वाटले म्हणून मी म्हटले.
कॉक्सनला पोलिसांच्या स्वाधीन व्हावे लागणार नाही व तो ट्रेवालाही बिचारा सुटेल अशी एक कल्पना मला सुचली. नाहीतर तू असं का करीत नाहीस कॉक्सन, सर्व जसं घडलं ना तसं अगदी कळवून टाक. पोलिसांना एक पत्र लिहून तुझं अक्षरही त्यांना ओळखेल व लगेच त्यांचा त्या भिकाऱ्याच्या हकीकतीवर विश्वास बसेल. तू येथून गेल्यावर मी ते पत्र तुझ्यासाठी पोस्टात टाकीन. बर्लिनमध्ये, व्हिएन्नामध्ये किंवा झुरिचमध्ये कुठेही. मी सध्या मोकळाच आहे. तोपर्यंत काय होईल, तो भिकारी बसेल महिना दोन महिने तुरुंगात. तसं पाहिलं तर आत्तापर्यंत दोन चारदा जाऊनही आली असेल ती स्वारी तुरुंगात. हे ठीक होईल ना? मी मोठ्या आशेने विचारले. ठीक? हं, ठीक, तो म्हणाला. काय ठीक होईल? तुझं कपाळ. आणि तो भिकारी दुसरा तिसरा कुणी नसून आपल्या रेजिमेंटमधला मार्टिनच असला पाहिजे. असला म्हणजे? खरे सांगायचे म्हणजे तो मार्टिनच असावा अशी कल्पना त्याच्या मनात आली होती. रात्री मध्यरात्री मी एकदम जागा झालो होतो. त्यावेळी मी सहज कॉक्सनकडे नजर टाकली. कोचावरून उठून तो खुर्चीवर जाऊन बसला होता. त्याने टेबलावरील फिकट निळ्या प्रकाशाचा दिवा लावला होता व त्या प्रकाशात टेबलावरील घड्याळाकडे तो शून्यपणे पाहात होता. ती कंटाळवाणी, असह्य वाटणारी रात्र लवकर संपावी. जणू तो त्या शांततेत एकदम मोठी वाटणारी घड्याळाची टिकटिक आपल्या नजरेने टिपून घेत होता. आणि अशावेळी तो भिकारी म्हणजे मार्टिनच होता ही कल्पना त्याच्या डोक्यात शिरली असावी. रेम्ब्रांटच्या एखाद्या पोर्ट्रेटप्रमाणे मार्टिनचा चेहरा माझ्या डोळ्यापुढे अगदी स्पष्ट दिसतो. सार्जंट मार्टिनला एकदा एखाद्या वेळी गोळी लागली व त्याचा शर्ट रक्ताने भरून गेला. पण तो तसाच धावत पुढे गेला व रणभूमीवर बेशुद्ध पडलेल्या कॉक्सनला खांद्यावर टाकून त्याने त्याला खदकात आणले. पण युद्ध संपल्यावर सारे जण आपापल्या घरी गेले त्यावेळी मात्र त्याची परिस्थिती अतिशय खालावली. सतत बारा तास काम करण्याची तयारी असूनही त्याला एक वेळचे जेवण मिळण्याची पंचाईत पडू लागली. आम्हा मित्रांपैकी कुणालाच त्याला न भेटता मुलाबायकोंसह मार्टिन एका रात्री त्या खेड्यातून निघून गेला.
तो भिकारी म्हणजे आपला मार्टिनच असावा ही कल्पना काहीही केल्या कॉक्सनच्या मनातून जाईना. आता तो भिकारी म्हणजे बाकीच्या हजारोंपैकी एक असे त्याला वाटेनासे झाले. त्याच्या त्या दीन, बावळट आकृतीच्या जागी नसेल तर आपल्यासारख्या दुसऱ्या कुणाचा तरी मार्टिन असेल. पण तो त्याला एक पवित्र प्रतीक दिसू लागले. कदाचित तोच आपला मार्टिन मार्टिनच होता. आणि मार्टिन म्हणतात सोन्याच्या हृदयाच्या, पण परिस्थितीच्या ओझ्याखाली दडपून चाललेल्या पुष्कळशा लोकांचे दीन चेहरे व त्यांना असह्य झालेले त्यांचे एकाएकी निष्फळ जीवन त्यांच्या डोळ्यापुढे चटकन उभे राहू लागले. कॉक्सनचा मला कित्येक वेळा अतिशय अभिमान वाटतो. आपल्याभोवती अंधार जमून येत असतानाही आपण दुसऱ्याच्या गळ्यावर पाय देत होतो याची त्याला जाणीव झाली होती. मी त्याच्याबरोबर कॅलेपर्यंत गेलो. कॉक्सन म्हणताच स्टेशनवर जिना चढणारी त्याची उणीपुरी उंच रुबाबदार आकृती व प्रिन्स टाऊनला धुळीतून पावले टाकीत चाललेली त्याची दडपून गेलेली केविलवाणी आकृती अशी परस्परविसंगत दृश्यं उभी राहतात व मला थोडा वेळ काहीच सुचेनासे होते. लंडनला एका हॉटेलमध्ये तो उतरला व एक रात्र त्याने तिथे काढली. दुसऱ्या दिवशी सकाळीच तो इंटरनॅशनल ऑफिसमध्ये गेला व सरळ हेन्सॉसमोर जाऊन उभा राहिला. "मी पुन्हा येईन असं वाटलं नसेल तुम्हाला? " त्याने विचारलं. "ओ हो, कॉक्सन का? अरे बस, घे ती खुर्ची. " हेन्सो किंचित हसून म्हणाला. त्याने एक सिगारेट पुढे केली व कॉक्सनने ती घेताच लगेच काडी ओढून ती पेटवली. "खरं सांगायचं म्हणजे तू येशील असं निदान मला तरी वाटलं नव्हतं. पण काही का होईना, तू आलास हे ठीक झालं. आता तू आणि तुझा तो दोस्त या दोघांचाही पत्ता लागला म्हणजे त्या बिचाऱ्याला आधीच पकडलं आहे पोलिसांनी. त्यात काहीच कठीण नव्हतं. पण तुझी गोष्ट वेगळी. मला वाटलं नव्हतं तू परत येशील असं. आणि मी कदाचित आलोही नसतो. " कॉक्सन म्हणाला. "जर तो भिकारी तुम्ही समजता त्याप्रमाणं खरोखरच माझा हस्तक असता तर? मी त्याला पूर्वी कधी पाहिलेलंही नाही. ती सारी हकीकत सांगायलाच मी परत आलो आहे. तुला जे काही सांगायचं आहे ते लिहून दिलंस तर ठीक होईल. " हेन्सॉ म्हणाला. "हे घे कागद. काही घाई नाही. सावकाश कर तू आपलं काम. लागला तर टेबलावर सिगारेट आहेतच. " कॉक्सन हेन्सॉच्या सुंदर फ्रेंच पॉलिश केलेल्या टेबलासमोर बसला व लिहू लागला. हेन्सो बाजूलाच होता. त्याने आपला पाईप बाहेर काढला व त्यात तंबाखू भरला. मग खुर्ची शेगडीजवळ ओढून तो वर्तमानपत्र वाचू लागला. मधूनमधून तो कॉक्सनकडे कुतूहलाने नजर टाके. तो एकदा मधेच उठला व त्याने बाजूची घंटा दाबली. लगेच दरवाजा उघडून एक नोकर आत आला. "हे पाहा, त्या ॲपलविकला म्हणावं इतक्यात जाऊ नको. " हेन्सोनं त्याला सांगितलं. लगेच दरवाजा बंद झाला व हेन्सो पुन्हा वर्तमानपत्र वाचू लागला. "ॲपलविक म्हणजे कुणी पोलीस इन्स्पेक्टर आहे वाटतं? " कॉक्सनने विचारलं. "होय, चांगला मनुष्य आहे. लांब मिशा ठेवल्या आहेत त्यानं. " मान वर न करता हेन्सो म्हणाला. लिहून झाल्यावर कॉक्सन उठला व त्याने कागद हॅन्सजवळ दिले. आपल्या रिपोर्टावर संपादकाचे मत काय पडते हे उत्सुकतेने पाहणाऱ्या बातमीदाराप्रमाणे कॉक्सन बाजूला उभा होता. "हा काय विलक्षण गोष्टी घडतात या जगात! " किंचित मान हलवून हॅन्सो म्हणाला. "अरे, पण तू यावर सही नाही केलीस? " कॉक्सनने सही केली व हेन्सोने तो कागद कपाटात ठेवून दिला. "हे पाहा कॉक्सन, तुला फारशा खाचाखोचा फारशा खाचाखोचा समजत नाहीत. आता इथेच पाहा. " पाईपमधील राख झाडीत हेन्सो म्हणाला. "तू त्या माणसाकरिता परत आलास. पण त्याला आता कोणी सोडवू शकत नाही. " "कोणी सोडवू शकत नाही? " एकदम उठून कॉक्सन म्हणाला. "त्याला सोडवलंच पाहिजे. तो निर्दोष आहे. त्यानं काहीसुद्धा केलेलं नाही. त्याला आता कोणी सोडवू शकणार नाही. " हेन्सो म्हणाला. "कारण तो केव्हाच मेला.
त्याची ती पदकं, तो रेजिमेंटचा बिल्ला, उपाशी बायकापोरं ते सारं शुद्ध ढोंग होतं. कॉक्सन, तू एक अगदी साधा मनुष्य आहेस. अरे तो एक पक्का लफंगा होता तो. कधीच सैन्यात गेलेला नाही. त्याला बायकापोरं कुणीही नाही. चाराठ शिलिंग खर्च केले की तसली पदकं व बिल्ले वाटेल तिथे मिळतात. तू त्याला पैसे दिल्यावर त्याने चिक्कार दारू घेतली आणि झोकांड्या खात सापडली स्वारी एका मोटारीखाली. बस्स, समजलं मी सारं. कॉक्सन ओरडून म्हणाला. तो क्षणभर हेन्सोच्या आश्चर्यचकित चेहऱ्याकडे खुनशीपणाने बघत राहिला. भावनातिशयाने त्याचा चेहरा आवळल्यासारखा झाला व त्याचे ओठ एकदम थरथरू लागले. काय नशीब माझं! आणि या साऱ्यासाठी मी माझे पन्नास हजार पौंड घालवून बसलो पाण्यात. तो घोगऱ्या आवाजात म्हणाला. हेन्सो एकदम ताडकन उठून उभा राहिला. पन्नास हजार पौंड! तो उद्गारला. त्याने खिशातून हातरुमाल काढला व कपाळावरील घाम टिपला. त्याने पुन्हा घंटा दाबली. तो मघाचा नोकर लगेच आत आला. त्या ॲपलविकरला म्हणावं, ताबडतोब ये. तो खुर्चीवर मटकन बसला. पन्नास हजार! पन्नास! तो पुटपुटतच राहिला. कॉक्सन मात्र शून्यपणे खिडकीतून प्रकाशात हिरवीगार दिसणारी झाडे, त्यामागील निळ्या रेशमी कापडासारखे दिसणारे निळेनिळे आकाश व त्यात सौरपणे उडणारे दोनचार पक्षी यांजकडे पाहात होता.